नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. मराठा आरक्षणाचा आकडा ठरला आहे, इतके टक्के आरक्षण मिळणार. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, मराठा आरक्षणाच्या बाबतीत सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने मसुदा तयार केला असून त्यामध्ये मराठा समाजाला किती टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे ते जाणून घेऊया. राज्य सरकारने येत्या वीस तारखेला एक दिवसीय अधिवेशन घेण्याचं घेणार असल्याचं सांगितलं होतं. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांचा उपोषणाचा आज आठवा दिवस आहे. मराठा आरक्षणाचा शब्द देत मुख्यमंत्र्यांनी तोंडाला पान पुसल्याचं टीका विरोधी पक्षातून होऊ लागली आहे. अशातच मराठा आरक्षणाबाबत मोठी बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने मराठा आरक्षणाचा मसुदा तयार केल्याची माहिती समजत आहे. मराठा आरक्षणाचा मसुदा तयार झाला आहे. निवृत्त न्यायमूर्तीची या मसुद्यासाठी मदत घेतली जात आहे. कोर्टात नवा कायदा टिकेल असं तज्ज्ञांचं मत आहे. कुणबी वगळून आता राज्यात बत्तीस टक्के मराठा समाज असल्याचं अहवालात म्हटलं गेलेलं आहे. मराठा समाजाला तेरा टक्के आरक्षण मिळणार असल्याची माहिती सूत्रांकडून समजत आहे. राज्यभर सर्वेक्षण करण्यात आलं होतं, त्यानंतर सरकारकडे अहवाल पाठवण्यात आला होता. त्यामध्ये कुणबी वगळून बत्तीस टक्के मराठा समाज असल्याची नोंद करण्यात आली आहे. जो नवीन मसुदा तयार करण्यात आला आहे तो कॅबिनेटमध्ये ठेवण्यात येईल. या मसुद्याला परवानगी मिळाल्यानंतर वीस तारखेला अधिवेशन बोलावलं आहे. त्या अधिवेशनामध्ये मराठा आरक्षणाचा नवीन कायदा पारित होणार असल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आली आहे. दरम्यान सुप्रीम कोर्टाने मराठा आरक्षण फेटाळताना ज्या त्रुटी आणि निरीक्षण सांगितली होती त्या नवीन कायद्यामध्ये दूर केल्या गेल्याच्या आहेत. नवीन कायदा कोर्टात टिकेल याची सुद्धा तयारी सरकारने केली आहे. मित्रांनो, मागील काही दिवसापासून महाराष्ट्र राज्यामध्ये चालू असलेला मराठा आरक्षण संदर्भात ही जी काही याचिका आहे ती कोर्टात टिकेल की नाही टिकेल याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नव्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.